त्यांना पण घ्या, ते चालले तिथे, त्यांची ड्युटी आहे. नाही नाही, आता तुम्हाला पळायला देणार नाही. तुम्ही रजिस्टर नाही माझ्याकडे. येस, तुम्ही इथे थांबायचं.
काय झालं? काय त्रास देत आहे लोकांना?
हा, घे. रेडी? नमस्कार मित्रांनो, मी आता आलोय शहर अभियंता मकरंद निकम यांच्या भेटीला आणि इथं लिहिलंय बघा, अभियंत्यांना किंवा अधिकाऱ्यांना भेटण्याची वेळ सोमवार, बुधवार, शुक्रवार 3 ते 6. गेल्या आठवड्यामध्ये कमिशनरांनी कारवाई केली होती की अधिकारी जागेवर नसतात, नागरिकांना भेटत नाहीत, कामं करत नाहीत. मी आलेलो आहे बुधवार आहे, बरोबर 3 वाजले. इथं साहेब नाहीत असं त्यांनी सांगितले. हे बघा, म्हणजे नागरिक ज्यावेळी भेटायला येतात त्यावेळी अधिकारी जागेवर नसतील तर नागरिकांची कामं कधी आणि कशी होणार आहेत आणि त्यांची ही हालचाल रजिस्टरमध्ये नोंद आहे का हे जर आपण बघणार आहोत. हे नोंदवही असते मित्रांनो. तुम्ही कोणत्याही सरकारी कार्यालयात गेले की अशा प्रकारची इथं नोंदवही असते. कोणत्याही अधिकाऱ्याला याच्यामध्ये नोंद केल्याशिवाय बाहेर जाण्याचा अधिकार किंवा जबाबदारी नाही. आपण हे चेक करत जा. म्हणजे जे नागरिकांना हेलपाटे मारायला लावतात, चकरा मारायला लावतात, त्यांना कायदा काय असतो हे नागरिकांनी जर लक्षात घेतलं तर सगळं प्रशासन बरोबर चालतं. हे अशा प्रकारची वहीमध्ये एंट्री करायची असते. मला यांनी सांगितलं की साहेब सोबत घेऊन गेलेत एंट्री.
सोबत घेऊन साहेबांकडे असते म्हटलं ते साहेबांना विचार असं सांगितलं.
सोबत रजिस्टर साहेबांना यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, ती ऑफिसमध्ये ठेवून गेलं पाहिजे.
ती रजिस्टर साहेबांसाठी.
हे बघा, हे असं रजिस्टर असतंय. तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयात गेले तर तुम्हाला असंही माहिती विचारण्याचा अधिकार आहे आणि जर तुम्हाला कोणी तो नाकारला तर तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू शकता. तुम्हाला ईमेल आयडी लागले तर आम्ही मुख्य सचिव, कमिशनर सगळ्यांचे ईमेल आयडी देऊ. नागरिकांना, तुम्ही मालक आहे या देशाचे, याची जाणीव ठेवा आणि चकरा मारणं बंद करा. जे तुमचं काम करणार नाहीत विहित वेळेमध्ये आणि नियमानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करायला कधी घाबरायचं नाही. धन्यवाद. हां हां, मला बघू दे. झालं. हे असं आपण तपासू शकता आणि सरकारी कार्यालय डिफेन्स सोडून बाकी कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये येऊन तुम्हाला प्रत्यक्ष फाईल तपासण्याचा अधिकार नागरिकांना आहे. तुम्ही या देशाचे मालक आहे हे विसरू नका. मालकांनो, तुम्हाला नोकरासारखी वागणूक देत आहेत आणि नोकर मालकासारखे मजा करतायत. जरा हे आपण बदललं पाहिजे. नागरिकांना कायदे जसे माहीत होतील ना, तसं नागरिकांना कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताची राज्यघटना लिहिताना सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी काय काय कायदे केल्यात आणि प्रशासन कशा प्रकारे मुजोर झालेले. भेटायच्या वेळेमध्ये साहेब फिरस्तीवरती आहेत किंवा साहेब काय त्याला म्हणतात, व्हिजिटवरती आहेत. तुम्हाला अनुभव आलाच असेल, सरकारी कार्यालयात आले की साहेब मीटिंगमध्ये आहेत, कॉन्फरन्समध्ये आहेत, बाहेर गेलेत, मीटिंगला गेलेत, काय कलेक्शनला गेलेत, इलेक्शनला गेलेत, ते त्यांचं त्यांना माहिती. पण या डायरीमध्ये नोंद करूनच बाहेर जायचं असतं मित्रांनो. कोणताही सरकारी अधिकारी ज्या दिवशी तुम्हाला ऑफिसमध्ये भेटणार नाही, सोमवार, बुधवार, शुक्रवार 3 ते 6, त्यावेळी हे रजिस्टर चेक करायचं, डायरेक्ट त्याचा फोटो वगैरे घ्यायचा आणि कमिशनरला पाठवायचं. कमिशनरने कारवाई नाही केली, आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मुख्य सचिवांकडे घेऊन जाऊ. धन्यवाद.